नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. अर्पिता ताईने काय तर तयार केलंय आपल्या शेतात. आता दोन वाजता जे आमच्या इकडली लाईट गेली आहे. अर्पिता ताईने काय केलंय ते तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता आता अर्पिता ताई काहीतरी करायला लागलेले आहेत. बघू शकता अर्पिता ताई काय करतात बघा. हो अर्पिता ताई, काय केलंय ते तसलं?
अहो, ही दिल काढलंय, ह्यात ए लिहिलंय, ह्यात बी लिहिलंय.
हां, ती ए म्हणजे काय आणि बी म्हणजे काय असतंय?
ही अर्पिता आणि ती भागवत असते.
अं, ती ती कला बाण आणि ही कला, ही दोन बाणाचा काय मॅटर आहे नेमका? काय गोळ आहे दोन बाणाचा?
मलाच माहित नाही, दोन बाण काढतात म्हणून बांधले.
सगळे काढते ते म्हणून तू काढलं काय?
हा,
तर ते कसं असतं सांग का, दोन बाण म्हणजे तिकडून अर्पिता आलेली असती आणि इकडून भागवत आलेलं असते.
हम्म. पण दोघ जण मिळून त्या दिलात होते ते आणि अर्पिता भागवत होते.
हा, एवढं माहित असताना मला विचारायची काय गरज आहे सांग बरं मग.
बॅक कॅमेरा घेऊन दाखवा की छान.
दाखवा आपण त्याचा विषय नाही. तर बघा मित्रांनो, अर्पिता ताईनं असं सुंदर असं दिल तयार केलेलं आहे आणि त्या दिलात काय काय तुम्हाला मी पाठीमागच्या कॅमेऱ्यामध्ये दाखवतो, आता तुम्ही बघू शकता. तर बघा अर्पिता ताईनं सुंदर असं दिल तयार केलेलं आहे, बघू शकता. तुम्हाला एकदम जवळ कॅमेरा करून दाखवतो मी. बघा छान अर्पिता ताई लय छान केलं बरं का दिल तुम्ही.
हम्म,
केलंय नाही मग?
केलं की. तर तर नमस्कार मित्रांनो, हो काही आहे मी केलेलं दिलं आहे आणि अर्पिता भागवत पण स्पष्ट दिसतंय बघा ह्यात. मी यांना म्हणलं असं दाखवा तर दाखवे ना गेलेत, म्हणून मी दाखवलं बघा तुम्हाला. असं स्पष्ट दाखवावं लागतं तेव्हा दिसतं.